बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. विधानसभा निवडणुकीमुळे राज्याचे राजकारण तापले असताना आता कोकणमधून एक महत्त्वाची बातमी पुढे आली आहे. भाजप खासदार नारायण राणे यांचे सुपुत्र निलेश राणे हे सत्ताधारी शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता आहे. राणे यांनी नुकतीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतल्यामुळे या चर्चेला बळ मिळालं आहे. दरम्यान राणे शिवसेनेत आले तर त्यांना पूर्ण सहकार्य करण्याची ग्वाही राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. महाराष्ट्रात पुढील काही दिवसात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. सध्या सत्ताधारी महायुती आणि विरोधी बाकावरील महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाची गरमागरम चर्चा सुरू आहे. त्यात कोकणातील काही जागांवरून महायुतीच्या घटक पक्षात वाद असल्याचा दावा केला जात आहे. या पार्श्वभूमीवर रत्नागिरी सिंधुदुर्गचे भाजपचे खासदार तथा माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे सुपुत्र निलेश राणे हे शिवसेनेत प्रवेश करण्याची बातमी पुढे आली आहे. नारायण राणे यांनी नुकतीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. त्यानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी निलेश राणे पक्षात आले तर त्यांच्या मागे मोठी ताकद उभी करण्याचे सुतोवाच केलं होतं. त्यानंतर दीपक केसरकर यांनीही निलेश राणे यांचे पक्षात स्वागत असल्याचं स्पष्ट केलं. निलेश राणे शिवसेनेत आले तर त्यांचे स्वागत आहे, पण युतीमध्ये एकमेकांचे उमेदवार बदलून देण्याची प्रथा आहे. आमची युती एवढी घट्ट आहे की एकमेकांचे उमेदवारही बदलले जातील, असंही ते म्हणाले. बीडच्या गेवराईचे भाजपचे आमदार लक्ष्मण पवार लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. पवार यांनी काही दिवसांपूर्वी कमळाचे देठ खोडून निवडणूक लढणार नाही असं विधान केलं होतं, पण त्यानंतर आता त्यांच्या पोस्टरवर आणि बॅनरवर भाजपचे नाव आणि चिन्ह गायब झाल्यामुळे ते पवार गटात जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. बीड लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांचा विजय झाला होता. तेव्हापासून लक्ष्मण पवार यांची पावले शरद पवारांच्या पक्षाकडे वळाल्याची माहिती आहे. सोमवारी ते मुंबईत पवार गटाच्या एका बड्या नेत्यासोबत दिसले, त्यामुळेच ते लवकरच पवार गटात दिसतील असा दावा केला जात आहे. लक्ष्मण पवार हे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत गेवराईतून विजयी झाले होते. ते लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांच्या प्रचारातही फारसे सक्रिय दिसले नाहीत. गेवराई मतदारसंघातील भाजपच्या प्रचाराची धुरा त्यांच्या भावजई गीता पवार आणि पुतणे शिवराज पवार यांनी सांभाळली होती, पण निकालात या मतदारसंघात भाजपला सर्वाधिक फटका बसल्याचं स्पष्ट झालं. या घटनाक्रमानंतर लक्ष्मण पवार यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यपद्धतीवर निशाणा साधत आपण किंवा आपल्या कुटुंबातील कुणीही कमळाचे देठ खोडून यंदाची विधानसभा निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यांच्या या विधानामुळे ते भाजपशी एकनिष्ठ राहतील असा दावा केला जात होता. इस्रायली वेबसाईट the Jerusalem पोस्टने सोमवारी दावा केला की हमासचा नेता याह्या सिनवार जिवंत आहे. त्याने कतारशी गुप्तपणे संपर्क साधला आहे. तथापि एका वरिष्ठ कतारी मुत्सद्याने the Jerusalem पोस्टला सांगितलं की सिनवारशी थेट संपर्क झाल्याचं वृत्त खोटं आहे. हमासचा वरिष्ठ नेता खलील अल हयाय यांच्यामार्फत चर्चा झाली. खरे तर इस्रायलच्या मिलिटरी इंटेलिजन्सने काही काळापूर्वी सिनवारचा मृत्यू झाल्याचा दावा केला होता. इस्रायल डिफेन्स फोर्सेसने असंही म्हटलं आहे की त्यांनी एकवीस सप्टेंबर रोजी गाझा येथील एका शाळेवर हल्ला केला होता. हमासचे कमांडर सेंटर येथे होते. या हल्ल्यात बावीस जणांचा मृत्यू झाला होता. अशा स्थितीत या हवाई हल्ल्यात शिनवारचाही मृत्यू झाल्याची शंका व्यक्त केली जात होती. तेव्हापासून इस्रायली सैन्य गाझावरील हल्ल्यांमध्ये सिनवार मारल्याचा तपास करत होते. गेल्या वर्षी सात ऑक्टोबरच्या हल्ल्यानंतर सिनवार फक्त एकदाच दिसला आहे. आयडीएफच्या म्हणण्यानुसार ते एका बोगद्यातून जात होता. यावेळी तो अनेक इस्रायली पोलिसांसोबत फिरत होता. इस्रायली मीडिया हार्टचेच्या म्हणण्यानुसार इस्रायलने अलीकडेच गाझामधील बोगद्यांवर हल्ला केला आहे, जिथे सिनवार लपला असल्याचं मानलं जात होतं. मात्र आतापर्यंत या हल्ल्यात सिनवारच्या मृत्यूशी संबंधित कोणताही सुगावा लागलेला नाही. सिनवार अचानक गायब होण्याची ही पहिलीच वेळ नाही. याआधीही अनेक वेळा सिनवार काही काळ गायब झाल्यानंतर युद्धविराम करार किंवा अन्य काही संदेश घेऊन परतले आहेत. लोकसभा निवडणुकीवेळी आम्ही नवरदेववाले होतो, भाजपवाले नवरीवाले होते. आता आम्ही नवरीवाले आहोत, भाजपवाले नवरदेव आहेत. भारतीय जनता पक्षाची आमची मंडळी बोलवल्यानंतरही या मेळाव्यासाठी आलेली नाहीत, पण यावर आम्ही मार्ग काढू, त्यांना विनंती करू, असं म्हणत शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगावच्या महायुतीतील मेळाव्यात नाराजी व्यक्त केली आहे. गुलाबराव पाटील म्हणाले की मी भाषणातही बोललो आहे, आता पक्षाच्या वरिष्ठांकडे देखील या गोष्टी मांडणार आहे. महायुतीमध्ये अशा गोष्टी घडता कामा नयेत, जेणेकरून याचा परिणाम संपूर्ण महाराष्ट्रात होईल, असं मंत्री पाटील यांनी म्हटलं आहे. जळगाव जिल्ह्यात महायुतीचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला भाजपचे कुणीही नेते उपस्थित नव्हते. भाजपचे नेते बोलवून देखील उपस्थित न राहिल्यानं या प्रकरणी शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी खंत व्यक्त केली. लोकसभा निवडणुकीत आपण एकसंघ राहिल्यामुळे काय परिणाम झाला हे देशानं पाहिलं. त्याचप्रमाणे आपण जर एकसंघ राहिलो तर आपण जळगावमधील सर्व जागा निवडून आणू शकतो, असा विश्वास मंत्री पाटील यांनी व्यक्त केला. तर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांना याबाबत आम्ही माहिती कळवणार आहोत, असंही त्यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रात पुढील दोन चार दिवसात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याचा अंदाज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंगळवारी येथे बोलताना व्यक्त केला. राज्यात दोन ते चार दिवसात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमच्या निवेदनात दिलेली कामे मार्गी लागणे अवघड आहे, असं ते म्हणालेत. त्यांच्या या विधानामुळे पुढील काही दिवसातच विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आज पुण्यात उद्योग मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना त्यांनी राज्यात पुढील दोन ते चार दिवसात आचारसंहिता लागण्याचा अंदाज व्यक्त केला. ते उपस्थितांना म्हणाले, राज्यात पुढील दोन ते चार दिवसात आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे तुम्ही निवेदन दिल्यानंतर ती कामे मार्गी लागणं अवघड आहे.
मागील तीस वर्षे आपण बारामतीचं वातावरण चांगलं ठेवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे लोकसभा निवडणुकीत जे काही झालं ते विसरून जा. मी आतापर्यंत बारामतीला सर्वात जास्त निधी दिला आहे, त्यामुळे आपण लोकसभेचा अपवाद वगळता आजपर्यंत घड्याळाचं बटन दाबत आलोत. आता विधानसभेलाही घड्याळासमोरील बटन दाबून आम्ही देईल तो उमेदवार विजयी करा. दुसरीकडे विधानसभा निवडणुकीच्या ऐन तोंडावर अनेक नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देण्याचा धडाका लावला आहे. त्यामुळे अजित पवारांनी आज मुंबईत एक तातडीची बैठक बोलावली आहे. या बैठकीत महायुतीचे जागा वाटप आणि पक्षाच्या आउटगोईंगवर चर्चा होण्याची शक्यता आहे. देवगिरी बंगल्यावर होणाऱ्या या बैठकीत अजित पवार स्वतः आपल्या आमदारांशी संवाद साधणार आहेत. इलेक्शन जुमल्यांवर पैसे खर्च करत सुटलेल्या महाराष्ट्र सरकारचे आता तोंड झाकले तर पाय उघडे पडत असल्याची टीका विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलाय. राज्यातील कंत्राटदारांची बिले थकल्यामुळे त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. या संदर्भात अंबादास दानवे यांनी सरकारवर निशाणा साधला. या सरकारने राज्य दिवाळखोरीत काढले असल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. आपल्या एका पोस्टच्या माध्यमातून दानवे यांनी सरकारवर टीका केली आहे. आज ठेकेदार जात्यात आहेत तर सरकारी कर्मचारी सुपात आहेत. मात्र अगदी नजीकच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगाराचे पैसे या सरकारकडे राहणार नसल्याचा आरोप देखील दानवे यांनी केला आहे. या संदर्भात अंबादास दानवे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की महाराष्ट्र दिवाळखोरीत निघालाय. इलेक्शन जुमल्यांवर पैसे खर्च करत सुटलेल्या महाराष्ट्र सरकारचे आता तोंड झाकले तर पाय उघडे पडत आहेत. झालेल्या कामांची चाळीस हजार कोटींची ठेकेदारांची देयके राज्यातील महायुती सरकारने थकवली आहेत. यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास, जलजीवन मिशन, जलसंवर्धन, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, पालिका, नगर परिषद आदी महत्त्वाच्या विभागांतील बिलांचा समावेश आहे. लक्षात ठेवा, आज ठेकेदार जात्यात आहेत तर सरकारी कर्मचारी सुपात. अगदी नजीकच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगाराचे पैसे या सरकारकडे राहणार नाहीत, कारण या सरकारने महाराष्ट्र दिवाळखोरीत काढला आहे. हरियाणा, जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्रात कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू शकते. या पार्श्वभूमीवर महायुती महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची बोलणी अंतिम टप्प्यात आली आहेत. मविआच्या नेत्यांची सोमवारपासून तीन दिवस अंतिम चर्चेची बैठक मुंबईत सुरू आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे नव्वद जागांच्या जागा वाटपावर आघाडीत एकमत झालं असून उर्वरित अठ्ठ्याण्णव जागांबाबत या तीन दिवसात निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती बैठकीत उपस्थित सूत्रांनी दिली आहे. उद्धव सेनेने एकशे पंचवीस, काँग्रेसने शंभर तर शरद पवार गटाची ऐंशी ते नव्वद जागांवर तयारी पूर्ण झाली आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मुंबईतील काही जागांचा तिढा सुटला नसल्याने मंगळवारी आणि बुधवारी त्याबाबत चर्चा करण्यात येणार आहे. मात्र काहीही झालं तरी बारा ऑक्टोबरला दसऱ्यापर्यंत जागा वाटप निश्चित होणार असल्याचंही सांगण्यात आलं आहे. विदर्भात बासष्ट जागा आहेत. लोकसभेला इथे चांगलं यश मिळाल्याने काँग्रेसला विधानसभेलाही जास्त जागा हव्यात. तिथे त्यांची स्पर्धा ठाकरे गटाशी आहे. मराठवाड्यात हेच चित्र आहे. नागपूर, बुलढाणा, रामटेक, मुंबईतील भायखळा, बोरिवली आदी जागांवर उद्धव सेना आणि काँग्रेसकडून रस्सीखेच सुरू आहे. मुंबईतील लोकसभेच्या सहापैकी तीन जागा उद्धव सेनेने जिंकल्या. काँग्रेसला एकच जागा मिळाली. त्यामुळे येथील विधानसभेच्या छत्तीस पैकी वीस जागांवर दावा असताना ठाकरेंनी तिथेही दावेदारी केली. प्रत्येक लोकसभा मतदारसंघात एक तरी विधानसभा मतदारसंघ मित्रपक्षांना मिळावा असे प्रयत्न आहेत.
राज्यात आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यात जाहीर करण्यात आलेल्या सहकार क्षेत्रातील निवडणुकीच्या तारखा आता पुढे ढकलण्यात आल्या आहेत. राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुका आता थेट एकतीस डिसेंबरच्या नंतर होणार असल्याची माहिती समोर आली आहे. राज्यात एकोणतीस हजार चारशे एकोणतीस निवडणुका गेल्या काही महिन्यांपासून प्रलंबित असून त्या सातत्याने पुढे ढकलण्यात येत आहेत. आता तर विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या आहेत, त्यामुळे आता देखील या प्रलंबित निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता सहकार क्षेत्राच्या निवडणुकांपूर्वी विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. राज्यातील जवळपास सात हजार एकशे नऊ सहकारी संस्थांच्या निवडणुकींच्या प्रक्रिया सुरू करण्यात आल्या होत्या. यात दूध संघ, बाजार समिती, जिल्हा बँक आणि पतसंस्थांच्या निवडणुकांचा समावेश होता. तसेच नोव्हेंबर महिन्यात या निवडणुकांच्या तारखा देखील जाहीर करण्यात आल्या होत्या. मात्र राज्य सरकारच्या सहकार आणि पणन विभागाने या निवडणुका पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आहे. जून महिन्यात पावसाची परिस्थिती विचारात घेत शासनाने वीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशानुसार राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणूक प्रक्रिया तीस सप्टेंबरपर्यंत पुढे ढकलण्यात आल्या होत्या. आता त्या पुन्हा पुढे ढकलण्यात आल्या आहेत. राज्यातील सहकारी संस्थांची निवडणूक प्रक्रिया महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठचे कलम त्र्याहत्तर क ब मधील तरतुदीनुसार राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणामार्फत राबवण्यात येते. राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण पुणे यांच्या कार्यालयाकडून चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या पत्राद्वारे शासनास प्राप्त झालेल्या अहवालानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात राज्यातील एकोणतीस हजार चारशे एकोणतीस सहकारी संस्थांची निवडणूक प्रक्रिया प्रलंबित असून त्यापैकी सात हजार एकशे नऊ सहकारी संस्थांची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे.